या कथेतील पात्र, स्थळ आणि घटना पूर्णपणे काल्पनिक आहेत. याचा कोणत्याही व्यक्तीशी किंवा घटनेशी काहीही संबंध नाही. कथेचा मूळ हेतू हा फक्त मनोरंजन असल्यामुळे कोणीही कथेचा वास्तवाशी संबंध जोडू नये. जर एखाद्या व्यक्तीशी किंवा घटनेशी संबंध आला तर तो केवळ योगायोग समजावा. कथा पाणभूत. लेखिका वाचक स्वर सुजाता पंकज पाटील. भाग एक. मी म्हणाले, ए मुली, थांब थांब ना. माहीत नाही का, पण मी तिचा पाठलाग करत होते आणि तीही तेवढ्याच दूर दूर पळत होती. कोण होती ती? सलवार कमीज घातलेली, लांब सडक वेणी घातलेली, सारखी मागे वळून पाहत होती, पण थांबतच नव्हती. मला खूप धाप लागली होती म्हणून मी थांबले आणि झाडाखाली बसले. तशी तीही धावायची थांबली. माझ्याकडे एकटक पाहत होती. मी सुद्धा तिला न्याहळत होते. छान होती ती, एकदम आकर्षक. काजळ भरलेले डोळे आणि कपाळावर रुळणाऱ्या केसांच्या बटा आणखी सौंदर्य वाढवत होत्या. डोळ्यांची पापणी न मिटता कितीतरी वेळ तिने नजर फक्त माझ्यावरच रोखली होती. ती दुसरीकडे कुठेही पाहत नव्हती. एकाच वेळेस तिच्या नजरेत दुःख आणि खूप सारे प्रश्न होते. मी सावरून बसले आणि उठता उठता तिच्याकडे काही विचारण्यासाठी हात पुढे केला. मी काहीतरी बोलणार तेवढ्यात ती पुन्हा धावू लागली आणि आपोआपच मी सुद्धा तिच्या मागे धावायला लागले. काय चाललं होतं? काय होतं तिच्या मनात? का धावत होती ती? कुठे नेत होती मला? शेतांमधून जाणारी ही अखंड वाट धुसरसा उजेड दाखवत होता. बाकी सगळीकडे किर अंधार पसरला होता. लांबपर्यंत रातकिडे सोडले तर कुठल्याही जिवंत प्राण्याचा मागमूस लागत नव्हता. बराच वेळ धावल्यानंतर ती आता थांबली. मला एवढा दम लागलेला असताना तिच्या चेहऱ्यावर थोडाही थकवा नव्हता. ती एका विहिरीजवळ थांबून माझ्याकडे वळून उभी राहिली. वाऱ्याच्या झोतात तिची ओढणी फडफडत होती. मी हळूहळू तिच्या दिशेने जाऊ लागले. मगाचपासून जिच्या चेहऱ्यावर कुठलेही भाव नव्हते ती आता ओठांच्या कोपऱ्यातून हसून माझ्याकडे पाहू लागली आणि पाठमोरी राहून एक एक पाय विहिरीकडे उलट जाऊ लागली. मला कल्पना येताच मी हात तिच्या दिशेने पुढे केला. माझ्या तोंडून ऐक हे शब्द निघण्या आणि मी तिला पकडण्या अगोदरच तिने विहिरीत उडी मारली होती.
एक जोराची किंकाळी माझ्या कानात ऐकू येत होती. तिची ओढणी तेवढी माझ्या हातात राहिली होती. माझे हात कापत होते. माझं मन आणि डोकं सुन्न झाले होते. हातातील ओढणीचा फडफड आवाज अजूनही येत होता की हे माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं हेच समजत नव्हतं. पाण्यात पडल्यानंतरचा आवाज अजूनही कानात फिरत होता. मन एकवटून मी विहिरीत डोकावण्याचा प्रयत्न केला तर विहिरीतील पाणी गोल फिरू लागले आणि पाण्यातून एक आकृती माझ्या दिशेने वर येत होती. माझं हृदय घशातून बाहेर पडण्याच्या स्थितीत असताना ती आकृती माझ्या चेहऱ्याजवळ आली. खूप भयानक चेहरा असलेली ती भरपूर पीडा झाल्यासारखी चेकाळली आणि माझ्या हातून ओढणी हिसकावून पुन्हा विहिरीत निघून गेली. माझा तोल जात असतानाच बुडून मरण्याच्या भीतीने मी जोरात ओरडले आणि पुन्हा एकदा माझी झोपमोड झाली. हल्ली रोजचंच झालंय. रात्रीचे तीन साडेतीन झाले की याच स्वप्नामुळे मला जाग येते. तीच ती मुलगी मला सतत दिसत राहते. मग सकाळपर्यंत झोपच लागत नाही. सात वाजायला आले की डोळे मिटायला लागतात. त्यामुळे उशिरापर्यंत झोपणे हाच नित्यक्रम झाला होता. आठ नऊ दिवस हीच गोष्ट माझ्यासोबत होत होती. मी मी सारिका, तुमच्यासारखीच एक अल्लड, मस्तीखोर आणि थोडीशी शहाणी मुलगी. पहिल्या पावसातल्या मातीचा सुगंध आवडणारी, नवीन वह्या पुस्तकांच्या पानांचा वास आवडणारी, सतत काहीतरी नवीन करण्याची धडपड असणारी, कविता करणारी, सुट्टीत मामाकडे राहायला जायच्या कल्पनेनं सुखावणारी, अगदी तुमच्यासारखीच. या वर्षीच मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण करून मामाकडे राहायला आले होते. पण काही केल्या मी आली त्या दिवसापासून आजचा नववा दिवस माझी झोप पूर्ण होत नाही आहे. अंथरुणात पडल्या पडल्यास मी विचार करत होते की किती वाजले असतील. तेवढ्यात एक आवाज कानावर पडला. त्यावरून वेळ समजली. सकाळचे सात वाजले होते. तो आवाज माझ्या मामाचा होता. तो अंगणात उभा राहून मामीला हाक मारत होता. तो बाईकच्या चावीकरता हाक मारत होता. मी अंथरुणातून उठले. समोर मामी चावी घेऊन बाहेर जात असताना दिसली. तिच्या मागोमाग मीही जाऊ लागले. बाहेर अंगणात मामा त्याच्या मित्रांसोबत गप्पा मारत उभा होता. मी आणि मामी त्या दोघांजवळ गेलो तसं मामाने माझ्याकडे पाहून एक स्मित हास्य केलं आणि म्हणाला, झाली का सकाळ तुझी? आज लवकर कशी उठलीस? मी म्हणाले, तुला बाय बोलण्यासाठी. हसतच मामा म्हणाला, अच्छा. असं म्हणून हेल्मेट डोक्यात घालतच बाईकवर बसला. मागे मामाचा मित्र बसला. मामीच्या हातून चावी घेऊन मामा म्हणाला, आज मला यायला उशीर होईल. असं म्हणून दोघं निघून गेले.
मामी होकारार्थी मान हलवून माझ्याकडे पाहून म्हणाली, काय झालं सारिका, आज लवकर उठलीस तू? आज जाता जाता तिने माझ्या खांद्यावर हात ठेवत विचारलं, चहा घेशील की कॉफी? मी म्हणाले, काहीही चालेल, मी अंघोळ करून येते तोवर बाकीच्यांना उठव. बाकीचे म्हणजे माझ्या मामाची चार मुले. मोठ्या मामाला चार आणि छोट्या मामाला तीन मुलं होती. मोठ्या मामाला रोशन, परेश, कामिनी, हेमा, तर छोट्या मामाच्या मुलांची नावे जुईली, जान्हवी, देवेन ही होती. मामीला त्यांना उठवायला सांगून मी आत निघून गेले. बाकीची सगळी मंडळी मधल्या रूममध्ये झोपली होती. माझ्या मामाचं घर जुन्या ठेवणीतलं होतं. घरासमोर अंगण, नंतर लांब वरांडा जो दोन्ही मामाच्या घरांना जोडतो. दोघं मामा एकमेकांच्या शेजारीच राहत होते. मग मुख्य दरवाजा, बैठकीची खोली, नंतर झोपण्याची खोली व स्वयंपाकघर याप्रमाणे होतं. घरामागे छोटीशी जागा होती. तिथे मोठ्या मामाने बरीच झाडे लावली होती. माझ्या आईचं कुटुंब मोठं होतं. आई धरून चौघी बहिणी आणि दोन भाऊ होते. आजी छोट्या मामाजवळ राहायची. आजोबा वारले होते. मोठा मामा गावाजवळील एका कंपनीत काम करत होता. छोट्या मामाचं स्वतःचं दुकान होतं. एक मावशी याच गावात राहायची आणि बाकी मावशींचं लग्न दुसऱ्या गावात करून दिलं होतं. मामाचं गाव. कधीपासून मी मामाचं गाव म्हणतेय, पण अजूनपर्यंत गावाचं नावच सांगितलं नाही. या गावाचं नाव चांदीचा पाडा असं आहे. उन्हाळा असूनही हवेत गारवा होता. गाव मोठं आणि झाडाझुडपांनी वेढलेलं होतं. गावाची एक बाजू शेतांनी वेढलेली होती. शेतांपलीकडे मोठी खाडी पसरली होती. त्यामुळे दिवसभर इकडे तिकडे फिरून मन रमत होतं. आम्ही सगळे फ्रेश होऊन येऊन घराच्या वरांड्यात बसलो. तोपर्यंत मामीने चहा नाश्ता आणून दिला. आम्ही आठही जण नाश्ता घेऊन अंगणात उजव्या बाजूला झाडाखाली येऊन बसलो. नाश्ता करता करता आमच्या गप्पाही सुरू होत्या. मी सर्वांना उद्देशून म्हणाले, मला येऊन नऊ दिवस झाले. जुईलीची परीक्षा असल्याने आपण कुठेच गेलो नाही, पण आज तिचा शेवटचा पेपर आहे. तर उद्यापासून तुम्ही लोक मला तळ्यावर, शेतांवर फिरायला नेणार. जवळजवळ मी हुकूमच सोडला. रोशन आणि हेमाने मानेनेच हो म्हटलं. मग आम्ही ठरवलं छोट्या मामासोबत संध्याकाळी शेतावर आणि तळ्यावर जायचं. जायची वेळ आमची पाचची ठरली, कारण छोटा मामा तोपर्यंत घरी येत असे आणि दुकानात मामी जात असे. आम्ही नाश्ता करत असतानाच तेवढ्यात तिथे आजी तांब्यात पाणी, ताटात फुलं, अगरबत्ती घेऊन आली. आम्ही बसलो होतो तिथेच एक तुळशी वृंदावन होतं. आजीने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाली, सारिका, कधी आलीस तू?
मी इथे आली त्याच्या काही दिवस अगोदरच आजी गावात मावशीकडे राहायला गेली होती. मी आल्यापासून तिची आणि माझी भेटच झाली नव्हती. इतके दिवस मीही मावशीकडे गेले नव्हते, त्यामुळे मला पाहून तिला थोडे आश्चर्य वाटले. माझी विचारपूस करून आजी तुळशीची पूजा करून आत निघून गेली. आजीला आत जाताना पाहून मी म्हणाले, आजी फारच अशक्त अशी वाटायला लागली आहे. हेमा म्हणाली, हो, ती स्वतःची काळजी घेईल तर ना. कामिनी म्हणाली, सांगितलेलं काहीच ऐकत नाही. तिची शुगरही वाढली आहे. नको सांगितलं तरी हिला चहा प्यायचा असतो. हेमा रोशनकडे पाहून म्हणाली, दादा, हिला आजीची त्या दिवशीची गंमत सांग ना. तसं ते सगळेच हसू लागले. मी म्हणाले, अरे नंतर हसा, पहिले मलाही सांगा काय झालं ते. रोशन म्हणाला, हा सांगतो. त्या दिवशी मी आणि आजी मेडिकल शॉपमध्ये गेलो होतो. आजीची औषधे संपली होती. तेवढ्यात आजी त्याला म्हणाली, लाल जंतर मंतर दे. दुकानदार म्हणाला, आजी ते काय असतं? रोशन म्हणाला, हे ऐकून माझी हसून पुरे वाट लागली होती आणि पुन्हा सगळे हसू लागले. आता मात्र मला धीर होईना. मी म्हणाले, लाल जंतर मंतर काय आहे? रोशन म्हणाला, लाल जंतर मंतर म्हणजे लाल दंतमंजन आहे ते. आणि पुन्हा सगळे हसू लागले. मी थोडंसं हसून म्हणाले, काय रे, चेष्टा मस्करी करता तिची. मग रोशन कामासाठी निघून गेला. तो आणि मी समवयीनच होतो, पण बारावीनंतर त्याने शाळेला रामराम ठोकून काम निवडलं. अभ्यासाचा आणि त्याचं काही जमलंच नाही. हेमा माझ्यापेक्षा एक वर्ष तर कामिनी दोन वर्ष लहान होती. जुईली चार, जान्हवी पाच तर देवेन सहा वर्ष लहान होता. घड्याळात पावणे अकरा वाजले होते. मग हेमा आणि कामिनी मामीला मदत करण्यासाठी आत निघून गेल्या. मी थोडा वेळ तिथेच बसून राहिले. माझी झोप पूर्ण होत नसल्याने मला फ्रेश वाटत नव्हतं. आम्ही बसलो होतो त्या ठिकाणी आंब्याचं, कडुनिंबाचं आणि कुठल्याशा गुलाबी फुलांचं झाड होतं. बाजूलाच तुळशी वृंदावन होतं. थोडं पुढे गेलो की एक छोटीशी रूम होती, ज्यात आजीने चूल बनवली होती. तिथेच भाकरी बनवल्या जायच्या. त्याच रूममध्ये जळण्यासाठी काही लाकडं गोळा करून ठेवली होती. घरासमोरून एक रस्ता गावात जात होता. त्या रस्त्याकडे पाठ करून मी घराकडे तोंड करून बसले असता घराच्या डाव्या बाजूला माझं लक्ष एका तुटक्या वास्तूवर गेलं. आल्यापासून ती बऱ्याचदा पाहिली. त्या वास्तूला छत नव्हते, म्हणजे अर्धवट बांधकाम झालं असावं, कारण वरती सगळ्या लोखंडी सळया दिसून येत होत्या. ती वास्तू आणि मामाचं घर यामधून मोठी पाऊलवाट म्हणजेच एक कच्चा रस्ता मामाच्या घरामागे शेतांकडे जात होता. ती वास्तू पंधरा वीस पावलांवर असेल. अंगणातून पाहताना अंदाजे तसंच वाटत होतं, पण तिथे जाताना कोणी दिसत नव्हतं. पूर्ण ओसाड होतं. सर्वत्र धूळ पसरली होती.
त्या वास्तूच्या भिंतींना काही ठिकाणी भेगा पडल्या होत्या. भिंतीवरून वेगवेगळ्या वेली, झाडे लोंबकळत होत्या. मोठमोठ्या दगडी विटा आत अस्ताव्यस्त पडलेल्या दिसत होत्या. त्यावरही रोपटी उगवली होती. त्यामागे एक मोठी विहीर आणि दगडी हौद दिसत होते. मला फार उत्सुकता वाटली, म्हणून मी हेमाला बाहेर बोलावून आणले. मी म्हणाले, समोर ओसाड पडलेली वास्तू काय आहे ग? मी बोट दाखवून विचारू लागले. हेमाने लगेचच माझा हात पकडून खाली केला आणि घराच्या दरवाजाकडे पाहून हळूच म्हणाली, हळू बोल. हेमाच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती. हेमा म्हणाली, ती वास्तू दर्गा आहे. आहे म्हणजे होती. त्याच्या मागे विहीर, दगडी हौद जो भेगा पडून तुटला आहे. मध्ये एक कर्जाचं झाड आहे. मी म्हणाले, तो हौद एका अखंड दगडात बनवल्यासारखा वाटतो ग. हेमाने हो म्हटले. मी म्हणाले, ही विहीर तर फार मोठी आहे, मग याचं पाणी का वापरत नाही कोणी? हेमा म्हणाली, नाही ग, खूप शेवाळा आणि गाळ साचलाय त्यात. आणि आजीसुद्धा म्हणते की सापा आहेत विहिरीत. एवढं बोलून काहीतरी कारण काढून ती आत निघून गेली. माझ्या मनात खूप विचार येऊ लागले. तो दर्गा असा अर्धवट बांधून पडीक का ठेवलाय? ही विहीर गावकरी लोक साफ करून हे पाणी का वापरत नाही? हा प्रश्न माझ्या मनात यामुळे आला कारण जसं मी मगाशी म्हटलं की एक रस्ता मामाच्या घरासमोरून गावात जातो, याच रस्त्यांच्या त्या पलीकडे शेतांची रांग होती आणि त्या शेतांमध्ये सुद्धा एक दर्गा होता. इथं मुस्लिम लोक बाहेरून येत, त्याची देखरेख करत. मग हा दर्गा तर बराच मोठा होता आणि गावातही मुस्लिम वस्ती होती, बाहेरूनही लोक येत होते. मग हा दुर्लक्षित का होता? थोडं जवळून पाहावं असा विचार करून मी जागेवरून उठले. वृंदावन मागे चुलीची रूम, तिथून रस्त्याला उतार होता. अजून पुढे गेल्यावर मामाच्या घराच्या मधल्या रूमच्या खिडकीखाली मी उभी होते. तो दर्गा आता मला बरोबर समोर दिसत होता. मला आता ती पाऊलवाट ओलांडण्याचा मोह होऊ लागला. थोडं पुढे गेले. त्या उतारावरून खाली उतरून गेले. पाऊलवाटेजवळ आले. दर्ग्यात आणि विहिरीत काही अंतर होते. त्यात एक प्रचंड मोठा वृक्ष होता. हेमाने याला कर्जाचं झाड म्हणतात असं म्हणून सांगितलं होतं, पण आमच्याकडे या झाडाला वावला किंवा पापडीचं झाड असं म्हटलं जातं. किती भयानक होतं ते झाड. त्याच्या पारंब्या अक्षरशः जमिनीवर लोंबत होत्या आणि एवढं मोठं खोड ज्यातून जमिनीवर पसरणारी खोडवजा मुळं त्या वास्तूच्या मागच्या दरवाजातून आत दगडांमध्ये घुसलेली. बापरे, असं वाटत होतं ते झाड आता दर्ग्याला आपल्या मिठीत सामावून घेणार. मी त्या झाडाकडे पाहत असताना मला वाटू लागले की त्या पारंब्या मला बोलवत आहेत.
मला मिठी मारण्यासाठी माझ्या जवळ येत आहेत आणि पुढल्या क्षणी त्यांनी माझा हात पकडला होता. त्या पारंब्या मला ओढू लागल्या होत्या. मी जोरात किंचाळले, सोड माझा हात सोड. तरीही त्याची पकड घट्ट घट्ट आणि अजूनही घट्ट होऊ लागली. आणि कुणीतरी बोलले. माझ्या कानात आवाज येत होता, काय करतेस तू इथे सारिका? सारिका, काय झालं तुला? आणि त्या आवाजाने माझी तंद्री भंग पावली. हेमा होती ती. माझा हात ओढत होती, मला विचारत होती, इथे तू काय करतेस? चल चल इथून चल. आणि मी भानावर आले. हेमा घाबरून म्हणू लागली, मला वाटलंच तू इथे येशील म्हणून बघायला आले तुला, तर तू ओरडत होतीस. काय झालं होतं तुला? तुझा हात पूर्ण थंड लागत होता, जसं काय गोठली होतीस. हे बघ, मी तुला पहिलं आणि शेवटचं सांगतेय, इथे पुन्हा येऊ नकोस. ही बघ, ही मधली रूमची खिडकी बघ. हेमा खिडकीकडे हात दाखवून सांगू लागली, आम्ही कधीच ही खिडकी उघडत नाही. पाऊलवाटेच्या त्या पलीकडे आम्हाला जायला मनाई आहे. तू आज जर तिथे गेली असतीस तर माझं काही खरं नव्हतं बघ. मी म्हणाले, मी सहजच आले होते बघायला. हेमा म्हणाली, सहज वगैरे काही नाही, स्वतःचं थोबाड बघ आरशात, किती घामाघूम झालीस. तुझ्याकडे बघूनच दिसतंय की तुला काहीतरी वाईट अनुभव आलाय. सांग काय झालं ते. मी घाम पुसतच म्हणाले, अगं काही नाही झालं खरंच. हेमा म्हणाली, हे बघ सारिका, मला माहीत आहे तुला अशा गोष्टींची आवड आहे, पण तू तिथे बिलकुल जाऊ नकोस. हात जोडून हेमा म्हणाली. मी म्हणाले, पण का? सांग ना, मला जायचंय तिथे, सगळं पाहायचंय. हेमा फार रागात मला दम देत म्हणाली, कारण तिथे पाणभूतं राहतात.